बारामतीमधील शरद पवार यांच्या गोविंद बागेतील हे चित्र आहे. शरद पवारांना भेटण्यासाठी का झाली इतकी गर्दी याची सध्या सर्वत्र चर्चा आहे. तर शरद पवार हे दुसऱ्या दिवशी देखील बारामती दौऱ्यावर आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघाचे राजकीय चित्र पालटलेले सध्या दिसत आहे. शरद पवार यांच्या कुटुंबातील सुनेत्रा अजित पवार या बारामती लोकसभेला उभ्या राहण्याची तयारी करीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. त्यामुळे बारामतीमधील गोविंद बाग या निवासस्थानी शरद पवार यांना भेटण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. पुणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने नागरिक गोविंद बागेत शरद पवार यांना भेटण्यासाठी दाखल होत आहेत. शरद पवार हे आता नागरिकांना नेमका काय उपदेश करणार याकडे माध्यमांचे लक्ष लागले आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.